पकडा पकडा.
गेलं गेलं.
धरा धरा. पळा पळा.
हा.
पुढे एकदम जायला पाहिजे हो. हो इजोबा, पुढे.
गेलं.
तेव्हा. पुढे जावा इजोबा तुम्ही.
गेलं.
कुत्र कुत्र. एकदम येईल.
इजोबा वरनं आलाय हो.
एका जागेवर थांबायला लागतं. बसून दे, थांब.
हे थांबा थांबा थांबा.
डावाय कर.
एकदा घालून.
वरनं घालाय डायरेक्ट त्याला.
वरूनच घालायचं रे.
बसच जरा ते. इकडे सर, इकडे जा.
हा, घाला पुढे आडो त्याच्या मागे.
ते थांबलंच पाहिजे ना.
अहो, तसं कसं थांब.
चारी बाजून धरलं.
पलीकडे जाऊन हाणलं की नाही, मग इकडे येते मोकळ्या जागेत आले की
जरा बसलं ना, त्याच्यावर वरनं नेट टाकता येते, ती फिरायला.
ते काय लगे काय बसते तेव्हा.
बसते. हा, मी तर कुठं अडचणीत गेलो.
ओ काकी.
लय मागं लागलं.
थांब, कुठं आज ग्रीलमध्ये अडचणीत जाऊन दे.
जाईल पांढरे.
हाणा तिकडं आत जाऊन दे, अरे. तिकडं तिकडं हाणा. हाणा, हाणा इकडं.
नेटच सुटले.
आता जात नाही ते कुठं गावले.
स्वरूपानं धावा.
हा.
काठी आणा. रावसाहेब, काठी आणा.
ती जाळी कुठून आणली मग तुम्ही? अय, ती जाळी कुठून आणली?
तुटलं.
मस्त भ्या दाखवायली बिनाच्या.
त्याला घेणं बसेल म्हणलं.
ती काठी पाडून पळून गेली तसं.
हात येऊन द्या थांब. हा, ह्यात येऊन द्या थांब. हा, तिकडे ह्यात आलं पाहिजे. ह्यात आल्याशिवाय आता मजा नाही.
त्याला मारू.
अचानक आल्यामुळे आम्ही झोपलेलो तो उठलो. अचानक ठिकाणी लॉक केलेलं आहे. हे नेटचं दिल्यालं तुटलं. यूज करायचं कसं माहीत नसल्यामुळं त्यानं हाणताना नेटमध्ये ते काय पिसाळ्यालं कुत्रं गेलं नाही. बऱ्याच जनावराला चावून ह्या टायमात कुत्री पिसाळते, त्यामुळे प्रत्येकाने दक्षता घेण्याची गरज आहे. आणि त्याला चांगल्या रीतीने लॉक केलं. या इमारतीतून बाहेर होऊन कोणाला इजा वाट आणि भयंकर असा आहे तो. स्वरूपानंद तुम्हाला दाखवेल, दाखवते कसा लॉक झाला. नेट मोडले ते कसं आहे सर, सांगतो तुम्हाला, एका जागेला बसल्याशिवाय येत नाही हो घालायला.
चला त्याच्यावर ना.
कुत्रं होतं गावामध्ये आणि मी झोपलेलोच होतो. आमच्या बायकून दार बंद केल्यावर दरवाजा लक्षात आला, गावा घरापुढं दंगा उठला. जी नेट आणलेली होती ते मित्रांनो नेटनं धोका दिला. माझ्या हातालाही थोडी इजा झालेली आहे. ते कुत्रं अंगावर आल्यावर मी कधी काही असले प्राणी रेस्क्यू केलेले नाहीत, पण एक गरजेचं आहे की ते गावात फिरून वयस्कर माणसांना त्यांना चावलं असतं किंवा जनावराला, लाखा लाखाची जनावर गेले असतील आणि आता त्याला पॅक केलेलं होतं एका पडक्या घरात गेल्यावर त्या जागेला त्यानं निष्ठेचा श्वास सोडलाय आणि त्याला तिथून बाहेर नेऊन त्याची विल्हेवाट लावणं हे एक प्राणीमित्र म्हणून कर्तव्य आहे. कारण त्याच्या बॅक्टेरिया बाहेर झाले तर मुलाबाळांना किंवा मानवी व्यवस्थेत त्याच्यापासून भयानक असा धोका घडू शकतोय. त्यामुळं त्याला व्यवस्थित सुरक्षित विल्हेवाट लावू आपण. आणि हे माझं नव्हे, सर्वांचं कर्तव्य आहे समाजासाठी. अशी पिसाळलेली कुत्री चावली तर बिंबीत इंजेक्शन, मी तर कधी आयुष्यात इंजेक्शन घेतलं नाही, पण त्याची बिंबीत पहिले 14 इंजेक्शन घ्यायला लागायचे. त्याचं ऐकलं तर त्याला कोण टच करू शकत नाही. एवढं हे भयानक आहे.
आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, त्याला रेस्क्यू करू. चला बोला. आता 12वीला गेल, 11वीला गेलेला आहे. लहान होता त्यावेळी तुम्ही व्हिडिओ पाहिले. आता माझ्या बरोबर आलाय, दाढी मिशा काय अजून आलेली नाही आहेत आणि 12वीला गेलेलं आहे. लहान याचं रेस्क्यू पाहिलं, तब्बल हा माझ्यापाशी आहे. बऱ्याच दिवसातून ते पिसाळलेलं कुत्रं गल्लीत आल्यामुळं आज रेस्क्यूला आहे. मलाही आनंद वाटला. 7-8 वर्ष तो लहान असल्यामुळं कोणत्या सापाचं वन्यजीवांचं त्यानं रेस्क्यू केलं ना. एकमेव शाळा म्हणजे शाळा हे जपलं, आजीनं धुतलाय, बानं धुतलाय, आईनं धुतलाय, त्यामुळे तो चांगला आलेला नाही आहे. पण आज एक कुत्र्याची विल्ले
मगाशी उठतच होतो.
कुठं होता.
होय.
चावेल फिवेल काय मला घालताना?
काय नाही.
मेलय तर का नाही मग?
डबल मारून.
नको बाबा, जिरली माझे. अण्णा, ठिक्क एक द्या काहीतरी बांधायला त्याला चांगलं, पॅक करायला. ठिक्क ठिक्क एक आणा चांगलं. ठिक्क ठिक्क.
घाला ना सेफ्टीला.
होय, तू काका एक नंबर.
त्याचा कार्यक्रम करणं गरजेचं आहे.
कुठे कुठे टाकणार?
सर, त्याला न्यायचं कशानं बाहेर, मला सल्ला द्या. हा, मी काय स्वरूपानंद की तिथंच टाकणार पोरांनो.
किती रुपये जायते?
चल चल.
तुझं काका नाच गोळा करायला नाही हो.
मागणं वड रे ते भैया.
होय, तू काकाचा नाच गोळा करायला नाही हो.
काय करायचं नाही?
नाच गोळा करायला नाही.
नटगोळा.
हा.
उलटे काढले. अरे उलटी केली की.
मी एकटाच करणार आहे. त्यातलं डबल पॅकिंगला ही काय आहे? येतो.
हे धरा तो असं.
ठेवूया काय इथं मग? नारदा नाही घरापाशी होते नारदाला काय तर.
ये ये इकडे जरा असू दे की.
अरे एवढं काय भ्यायला ये.
तिकडे ताट दोन बाळा रे.
सर, तुम्ही मला मदत करायची आता.
आधी हो.
मग.
अरे मला काय असू मी उघडा येऊ का?
स्टिक कुठे आहे माझा? हुक काढा स्टिक.
हे राहिलीच की.
ते राहून दे.
हे.
घेऊन जा का बघा बाबा आधी.
चेक करतो की त्याला.
अरे काय काय बस.
सगळ्यात सुंदर माझे स्नेक स्टिक काम करणार ह्याला.
दुसरा
अरे मी याला असेल पण त्याला काय हात कसा लावतोस? स्वरूपानंद, त्याचा मॅटर झालेला आहे. ओके.
संपलंय ना? मास्क लावलाय का? बाहेर आणा, बाहेर आणा.
पडलं.
मी जंतू खूप करतो रे.
बघ, तोंडाकडे आत घाला. तोंड तिथं घाला आधी आत, सांगतो मला. तोंड आत घाला, मागणं उचलाय जाते आत बरोबर.
आणि इथं निरम्याचं पाणी पुन्हा टाकून घ्या बरं का दादा.
तोंडाकडे आत घाला फक्त त्याला.
हे ओंक्या इष्टिक धर, हात लावून नाही कुत्र्याला धर आधी. तुला काय आमचं अडचण नाही, कुणी आता त्याला हात लावायचा नाही.
नाही, तोंडाकडे उचलू का त्याला?
हा? तोंडाकडं तुमच्या हातात ग्लोज आहे का?
नाही नाही, हे ना हो ठीक ना.
हा? तुम्ही नको काय तर पण नंतर क्लोजअप या. हात लावू नको तू बाजूला हो. तिथं दांडकं द्या सर. आणि ही काठी पुन्हा यूज करू नका.
तोंड ती तोंड जरा नॉर्मल उचला पाहिजे खाली ना.
लय लय मोठं आहे.
स्टिकनं स्टिकनं उचला की जरा.
हं?
इकडे बाळे बाळे स्टिक जरा.
थांबा.
हो, तेवढी संध्याकाळी ना रेबीचे जंतू मरत नाही ते.
हा, तुम्ही धराव, एकीकडे धरा नुसतं सर, घेऊ नका.
कुठं घेऊ नका ना.
हा, बरोबर.
काय आहे ना, घेऊ नका, कुठं घेऊ नका.
जरा खाली करा.
थांबा थांबा थांबा.
त्याला बांधायला काहीतरी आणा आणि दुसरं एक घ्या.
मी बळा थांबा थांबा. वर आहे म्हणजे हा काढून त्यातलं बांधायला पिशवीत ते साहित्य.
काय मार निरम्याचं पॉइंट करून टाका. काय आणि एखादं चांगलं पोतं द्या, ह्यात जाणार नाही कुत्रा असलं एखादं असेल तर.
ह्यात घाला घ्यावं आता, ह्यात घाला घ्या आता.
हं?
ते घाला पुढे तोंडानं.
बाजूला ठेव तिकडे येड्यात.
ओंक्या मार खाशील.
मग सगळं बांध, ती मागलं बांधा, हवा बांधा, अजून बांधा, तुम्ही बांधा काय.
मित्रांनो, त्याला व्यवस्थित पॅक केलेलं आहे. जिथं JCB चालू असेल तिथं खोलवर अशा कुत्र्यांना पूर्ण गरजेचं आहे. त्यामुळं जंतू वाढण्यात आहे आणि असले जंतू वाढले किंवा हे कुत्रं चावलं तर लोकांच्या लक्षात येणार नाही. असे हे जंतू आहेत. अन्नातून कुठेही आपल्याला स्पर्श झाले तर ते त्याचं काम केल्याशिवाय सोडत नाही. त्यामुळं प्रत्येकाने सावधगिरी घ्या. हे कुची गावामध्येच माझ्या गल्लीत आल्यामुळं त्याला सुरक्षित आत कोंडलं. त्याचा जीव काय आम्ही घेतला नाही, आत गेलं त्याचा खोडून मेला आम्ही पळवल्यामुळं. मला पण रेस्क्यू सगळं करता आलं नाही नेटनं. शेवटी येऊन त्याला ते मेल्यानंतर व्यवस्थित पॅक केलं आणि त्याची विल्हेवाट लावली जाईल. साप वाचवा मित्रांनो आणि निसर्ग वाचवा. चला, प्लास्टिकची पिशवी आणा आधी, ही ड्रेस काढतो तो नेऊन टाका जावा.
शिकून टाकणार का?
हो.
शिकून.
कसं उतरलं जातंय बघ हे. मरडी पाणी आणि साबण साबण
कुठे ती? कुठे ती?
आणि साबण
कशाला? हा, कशात बरं?
इथंच एका ठिकाणी लॉक झालं म्हणून बरं, जागेवरच.
मग ती कुठे आहे?
हा.
कुठे कुठे?